लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क पथकाने वीस एप्रिल रोजी शनिवारी सकाळी लातूर ते निटूर रोडवर शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मसलगा शिवारात अवैध देशी दारूची वाहतूक करणाऱ्या इंडिका कारचा सिनेस्टाईल पाठलाग करून देशी दारूचे चार बॉक्स व चार चाकी इंडिका विस्टा असा एकूण दोन लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई उदगीर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक आर एम चाटे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गणेश गोले, संतोष केंद्रे, शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Vitthalrao Darade, police constable P C Shinde यांनी सहभाग नोंदवला. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाणे, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.